दुचाकीच्या डिक्कीतून एक लाख रुपये चोरून फरार झालेल्या दोघांना गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने वडाळा गावाजवळ म्हाडा कॉलनीत ताब्यात घेतले. आरोपींकडून पोलिसांनी मोटारसायकलीसह ब्याण्णव हजार रुपये रोख असा एक लाख बेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. आरोपींनी अन्य काही गुन्ह्यांचीही कबुली दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गेल्या सोमवारी मोटारसायकलीची डिक्की तोडून त्यातून रोख रक्कम चोरीला गेल्याची तक्रार दाखल झाली होती. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यासह गुन्हे शाखेचे पोलीस समांतर तपास करत होते. त्यात गुन्हे शाखेचे श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण आणि सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार यांना गुप्त खबऱ्यांमार्फत समजले की वडाळा गावातील दुर्गादेवी मंदिराजवळ मोपेडच्या डिक्कीतून रोकड चोरणारे दोन इसम वडाळा रोड येथील म्हाडा वसाहतीजवळ येणार आहे. या खबरीनुसार गुन्हे शाखेने सापळा रचला असता संशयित आरोपी गुफरान मतीन सय्यद वय पंचवीस वर्ष, राहणार खडकाळी भद्रकाली, सरवर तौफिक शेख वय पंचवीस वर्ष, राहणार अलिशान अपार्टमेंट वडाळा गाव हे दोघेही सापळ्यात अडकले. त्यांची अधिक चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून पन्नास हजार रुपये किमतीची मोटारसायकल आणि ब्याण्णव हजार रुपये रोख असा मुद्देमाल जप्त केला. विशेष म्हणजे गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल देखील चोरीची असून या प्रकरणी संगमनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. त्यामुळे मोटारसायकल चोरी प्रकरणाचाही उलगडा झाला. दोन्ही आरोपींना इंदिरानगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.